सकाळी एवढा मोठा पावसाने काळोख केला होता ना, आणि त्यानंतर जी काही मोठी सर आली की असं वाटत होतं की आज दिवसभर पाऊसच लागणार आहे, पण तसं काही झालं नाही. आता आपण बघत असाल तर बघा सगळीकडे अगदी शांत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या टेरेसवरती. हे आहे आमच्या टेरेसवरचं छोटंसं गार्डन. इथे बरीचशी आम्ही जास्वंदीची झाडं लावलेली आहेत आणि त्यांना खूप सारी फुलं लागतात, ती आम्ही देवाला वाहतो. आजच्या नाश्त्यामध्ये होते मेदूवडा आणि चटणी. तर त्यानंतर घरातली सगळी कामं आवरून आम्ही आता निघालोय आमच्या गावी जायला. आज होती नागपंचमी, त्याच्यामुळे आम्हाला जायचं होतं गावी. आता ह्यांचं ऑफिस असल्यामुळे आम्हाला थोडासा वेळच झाला. अगदी आम्ही जेवणाच्या वेळेलाच घरी निघालो. वाटेत आम्ही एका दुकानात खाऊ घेतला आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला निघालो. हा डांबरी रस्ता आणि दोन्ही बाजूला अशी हिरवळ किती छान दिसतीये ना. गाडी अगदी घराजवळ जात नाही, त्याच्यामुळे आम्हाला थोडी दूरच पार्क करावी लागते आणि त्यानंतर थोड्या अंतरावर आम्हाला चालत जावं लागतं. घरी गेलो, हातपाय धुतले आणि नागोबाच्या पाया पडलो. अगदी जेवणाची वेळ झालेलीच होती, त्याच्यामुळे इकडे सगळ्या देवांना नैवेद्य हा दाखवलेलाच आहे. पाया पडून झालं आणि लगेचच तिकडे सासूबाईंनी जेवण वाढायला सुरुवात केली. आता आम्ही लगेचच जेवून घेणार आहोत आणि त्यानंतर आम्हाला, कारण की ह्यांचं ऑफिस आहे. इकडे सासूबाई जेवण वाढतायत आणि आम्ही जेवायला लगेच सुरुवात केली. थोडा वेळ गप्पा टप्पा मारल्या आणि परत आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आमच्या परतीच्या प्रवासाला. तर जाताना गावी आम्हाला काही फाटक भेटलं नाही, पण येताना मात्र आम्हाला फाटक भेटलं. पण फार काही वेळ थांबावं नाही लागलं, कारण की लगेचच ट्रेन आलेली होती. तर असा होता आमचा हा छोटासा मिनी व्लॉग. आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया आता पुढच्या अशा आणखी छोट्याशा अशा मिनी व्लॉगमध्ये. Bye bye.